अक्कलकोट येथील मंगरुळे प्रशालेत अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व CCE मूल्यमापन प्रशिक्षण आनंददायी वातावरणात संपन्न झाले. मंगळवार दिनांक 19 डिसेंबरपासून सुरू झालेल्या या प्रशिक्षण शिबिराची सांगता आनंददायी वातावरणात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी दयानंद कवडे हे होते, तर शिक्षण विस्तार अधिकारी भीमाशंकर वाले, केंद्र प्रमुख सुरेश शटगार, शिवराज खोबरे, कृष्णात मोरे, इंद्रसेन पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या सर्व प्रमुख मान्यवरांचा यावेळी स्वागत सत्कार करण्यात आला. अक्कलकोट तालुका प्राथमिक शिक्षक संघाच्या पुढाकारातून प्रशिक्षणास उपस्थित असलेले प्रशासकीय अधिकारी, तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशिक्षणार्थी यांचाही शाल, पुष्पगुच्छ देऊन पतसंस्थेचे चेअरमन काशीनाथ विजापुरे, संचालक मंजुनाथ भदगुणकी यांच्या हस्ते सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी तज्ज्ञ मार्गदर्शक गणेश अंबुरे, शरद कुंभार, श्री राठोड, दत्तात्रय सावंत, तुकाराम जाधव, अविनाश मोरे, सैदप्पा कोळी, सिद्धाराम चौधरी, विक्रम जाधव, सुभाष सुरवसे, शिवानंद पाटील, सौ स्नेहा अगरखेड, सौ तनुजा गिरी, श्री फैयाज सुतार, अशोक लवटे, ज्ञानोबा केंद्रे, खंडेराव साळुंके यांचा विशेष समावेश होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोलापूर जिल्हा शिक्षक संघाचे कार्यालयीन चिटणीस सतीश वाले, संघाचे कार्याध्यक्ष सतीश पाटील, अभिजित सुर्डीकर, सत्यवान जैनजांगडे, सुनील सवळी, गणेश माळी, सच्चिदानंद अगरखेड, धोंडप्पा रुपनुरे, हनुमंत बगले, नागप्पा निंबर्गी, राजशेखर उमराणीकर, सोमन्ना कुंभार, सिद्धाराम अंबिगेर, शिवानंद बिराजदार, विरूपाक्षप्पा स्वामी, विश्वनाथ कटारे, शंकर कोळी, बाबूराव कुंभार, श्रीमंत शिवशरण, विलास राठोड, सुभाष मंगरुळे, सिद्धाराम तळवार, परमेश्वर मुनोळी, सौ जयश्री मुनोळी, आरती गुरव, विभावरी आगरे, शबनम बेग पटेल, गायत्री काळे, अश्विनी यादव, तेजश्री टोणपे, संतोषी वाघमारे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश वाले यांनी केले, तर शेवटी आभार सतीश पाटील यांनी मानले.